सत्याला सत्य समजतात, त्यामुळे सत्यापर्यंत ते लोक पोहोचू शकत नाही. आणि त्यामुळे एवढी प्रज्ञा, एवढी बुद्धिमत्ता आपल्याकडे असली पाहिजे की आपण सत्याला सत्य समजलं पाहिजे, असत्याला असत्य समजलं पाहिजे. म्हणजे आपल्या हिताचं काय, आपल्या सुखाचं काय, आपल्या कल्याणाचं काय, काय केल्यामुळे माझं हित होईल, काय केल्यामुळे माझं कल्याण होईल, काय केल्यामुळे माझ्या मनातील राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या आदी विकार पूर्णपणे नष्ट होतील, याचं सातत्याने बघा चिंतन मनन करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. भगवंताचा धम्म बघा, मानवी मन आणि मानवी मनाला परिशुद्ध करण्यासाठी भगवंताने 45 वर्षापर्यंत धम्माचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. आणि त्यामुळे 45 वर्षापर्यंत भगवंताने जे उपदेश दिले, 82,000 भगवंताने उपदेश मनुष्याच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी दिले. 2000 उपदेश भिक्खूंनी दिले. म्हणजे अशा प्रकारचा 84,000 धम्मस्कंदाचा हा जो भगवंताचा तत्वज्ञान आहे, हा उपदेश आहे. या उपदेशाचा सार आहे मानवी मन आणि मनाला परिशुद्ध करण्याचा मार्ग. कारण काया, वाचा आणि मन या तीन अवस्थेच्या द्वारा आपण जीवन जगत असतो आणि त्यामुळे कायेला, वाचेला आणि मनाला परिशुद्ध करणे हे आपलं नैतिक असं कर्तव्य आहे. मग कायेला परिशुद्ध कसं करावं? तर कुठल्याही प्रकारच्या प्राण्यांची हत्या आपण करू नये, चोरीचं कर्म आपण आपल्या जीवनामध्ये करू नये, व्यभिचाराचं कर्म आपण आपल्या जीवनामध्ये करू नये, आपल्या वाणीने कधी आपण खोटं बोलू नये, निंदा नालस्ती करू नये, चहाडी चुगली करू नये, व्यर्थ बडबड करू नये. आपल्या मनाने कधी आपण दुसऱ्यांचा राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या आदी विकाराला धारण करू नये. म्हणजे एकंदरीत आपलं जीवन परिशुद्ध करण्यासाठी आपल्या मनाची मानसिकता असणं, चांगली असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण मानवी मन जर परिशुद्ध असेल, आपलं स्वतःचं मन जर परिशुद्ध असेल, निर्मळ असेल, चांगल्या प्रकारचं असेल, तर दुःखमुक्तीच्या मार्गाकडे आपण वाटचाल करू शकतो.